प्रवीण दरेकर, जिनके ऊपर मुंबई बैंक लोन घोटाले का जांच चल रही थी, हजारों करोड़ का घोटाला वहाँ हो रहा था उस वक्त, तो क्या सिंचन घोटाला, ये घोटाला, उसमें लोग अरेस्ट कर सकते हैं, 50 लाख 10 लाख bjp वाले ने अरेस्ट कर लिया ना, लेकिन ये लोग क्या अनटचेबल है? उनको कानून हाथ नहीं लगा सकता कोई? ये सभी लोग, ये prasad lad, आशीष शेलार, सबके ऊपर अपराध थे और जांच चल रही थी. लेकिन जब आप Eknath Shinde को पूछे, मोदी की सरकार आपको क्यों अरेस्ट करने जा रही थी, बाद में आप दूसरे का नाम लीजिए, मोदी जी की सरकार आपको क्यों अरेस्ट करने जा रही थी, उनका जवाब दीजिए. ये सब लोग, चार लोग, उनके बारे में जांच चली तो मोदी और फडणवीस सरकार ने Eknath Shinde के ऊपर दबाव लाया है, हम आपको अरेस्ट करेंगे, आप विधायक तोड़ो, हमारे पास आइए, नहीं तो हमको अरेस्ट किया जाएगा. ये खेल है सब. आप हमारे लोगों को कभी भी अरेस्ट कर सकते हो, लेकिन आपके गुनहगार जो है आपके पॉलिटिकल पार्टी के, उसको हमें हाथ नहीं लगा सकते. ऐसा नहीं होने वाला था, लेकिन मैं आपको ये बता रहा हूँ. असं मुख्यमंत्र्यांचं एक मुलाखत समोर आलेली आहे. सध्याचे मुख्यमंत्री असं म्हणतायत, स्वतः ते ज्या सरकारमध्ये होते शिंदे, उद्धव ठाकरे यांच्या, ते सरकार, मी व्यक्तिशः उद्धव ठाकरे म्हणत नाही, सरकार कारवाई करतं. त्यांनी काय सांगितलं आहे की फडणवीस, गिरीश महाजन, बरोबर ना, दरेकर, शेलार, लाड यांची नावं घेतली. का हे लोक अनटचेबल आहेत का कायद्याच्या दृष्टीनं? जर त्यांनी काही अपराध केले असतील, आर्थिक गुन्हे असतील, इतर काही अपराध असतील, ते त्यांना कायदा हात लावू शकत नाही का? हे कोण आहेत? हे कायद्याच्या वर आहेत का? या देशामध्ये प्रधानमंत्र्यांवर कारवाई झालेली आहे, राज्यपालांवर कारवाई झालेली आहे. विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, हेमंत सोरेन यांना मोदी सरकारनं अटक केली. अनेक मंत्री, आमदार, खासदारांना या महाराष्ट्रात आणि देशभरात अटक झाली. मग हे जे पंचक आहे, ज्यांचं नावं घेतली शिंदेंनी, त्यांच्यावर अपराध असतील आणि सरकार त्याची चौकशी करत असेल, तर यांच्या अंगाचा इतका तिळपापड का व्हावा? त्या काळामध्ये Devendra Fadnavis यांच्यावर विरोधकांचे फोन टॅपिंगचा आरोप होता, अत्यंत गंभीर आरोप आहे.
Indian Telegraph Act, Indian Evidence Act आणि इतर काही सेक्शन्स त्यांनी विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावर पाळत ठेवली. Devendra Fadnavis यांच्या हुकमावरून रश्मी शुक्ला तेव्हा प्रमुख होत्या त्या खात्याच्या, त्यांची चौकशी सुरू होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि या गुन्ह्यामध्ये अटक होऊन आपल्याला शिक्षा होऊ शकते या भयातून Devendra Fadnavis हे तडतड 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 करू लागले. हे सत्य. जगभरामध्ये असे गुन्हे हे अत्यंत भयंकर गुन्हे मानले जातात आणि अमेरिका असेल, युरोप असेल आणि आपला देश असेल, इथे अशा गुन्हेगारांना तात्काळ अटक केली जाते. मला अटक होईल या भयातून त्यांनी शिंदेंवर दबाव आणला आणि शिंदेंना अटकेची भीती दाखवली. हो की नाही विचारा. एकनाथ शिंदेंनी सांगावं त्यांना मोदी सरकार का अटक करणार होतं, कारण सांगू शकतात? मी सांगतो नाही तर. एकनाथ शिंदेंवर दबाव होता अटकेचा आणि म्हणून ते 40 आमदार आणा नाही तर तुम्हाला अटक करू. प्रवीण दरेकर यांच्यावर का कारवाई करू नये? त्यांच्यावरती मुंबई बँक घोटाळ्याचा आरोप तेव्हा होता आणि त्याची चौकशी सुरू होती. बेकायदेशीरपणे कर्ज वितरण, कोण ते कोणते लाड ना, लाड वगैरे जे लोक आहेत त्यांच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे आहेत. पोलिसांनी तपास करू नये असे यांचं म्हणणं आहे का? डरपोक लोक आहेत हे, म्हणून त्यांनी पक्ष फोडले स्वतःची अटक टाळण्यासाठी, स्वतःची अटक टाळण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडले आणि उद्धव ठाकरेंचे सरकार पाडलं. नाहीतर यांच्यावरती गुन्हे दाखल होते आणि हे गुन्हे अटक व्हावी अशा प्रकारचे होते. गिरीश महाजन यांच्यावरचे गुन्हे पहा तुम्ही काय आहेत ते.